आज दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी माननीय सौ पूर्णाताई प्रमोदरावजी तिजारे यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर बांधवांना ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे आणि तिजारे परिवाराकडून भोजनदान व्हावं यासाठी तिजारे परिवारांनी स्वतः येऊन या ठिकाणी भरीव मदत सुद्धा या ठिकाणी तिजारे परिवार यांच्याकडून या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजनदान केले जात आहे. आदरणीय पूर्णाताई तिजारे व आदरणीय सौ श्री प्रमोदजी तिजारे यांच्याकडून या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा व्हावी म्हणून सरांनी 4 दिवसाआधीच भोजन सेवा या ठिकाणी बुक केलेली आहे आणि निराधारांना मायचा घास मिळावा म्हणून भरीव मदत सुद्धा केलेली आहे. या ठिकाणी आज तिजारे परिवार यांच्याकडून निराधार निराश्रितांना मायचा घास या ठिकाणी देण्यात येतो आहे. त्याबद्दल तिजारे परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.